OBC शिष्टमंडळ आणि सरकारची 5 वाजता बैठक होणार आहे. शिष्टमंडळामध्ये छगन भुजबळ, धनंजय मुंडेंचा समावेश असेल. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या समोर येते. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. विजय, OBC शिष्टमंडळ आणि सरकारची बैठक होणार आहे. या बैठकीला अनेक नेत्यांची नावं समोर येत आहेत. काय अधिकची माहिती?
नक्की जर बघितलं तर आज सायंकाळी जे आहे ते केंद्र शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काही नेत्यांची नाव आहे, त्यामुळे जर बघितलं तर ही चर्चा होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात येणार आहे ते ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये अशी मागणी जी आहे त्यांनी त्या उपोषणा संदर्भात आजचा उपोषण हाकेचा 9वा दिवस होता. त्यामुळे आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे त्या ठिकाणी आलं होतं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी देखील आता यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ पाठवायची विनंती केली. त्यानंतर आज शिष्टमंडळ आलं, त्यांची तयार झाली. या ठिकाणाहून जर बघितलं शिष्टमंडळ जे आहे ते देखील आता भेटीसाठी जाणार आहे. मात्र तोपर्यंत उपोषण जे आहे ते सुरू आहे. जोपर्यंत सरकार आम्हाला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशी भावना जी आहे ती दोन्ही आंदोलनकर्त्यांनी केलेली, उपोषणकर्त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता सरकार शिष्टमंडळ या ठिकाणी परतल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं तर काही OBC बांधव जे आहेत ते
नक्कीच विजय, जर आपण आधी पाहिलं तर गेल्या 8-9 दिवसांपासून हाके हे उपोषण करत आहेत. सरकारचं शिष्टमंडळ हे भेटीसाठी येणार आहे अशी चर्चा होती. भेटून सुद्धा शिष्टमंडळ गेलेलं आहे. फोनवर सुद्धा आता मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झालेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर हाकेंचे समर्थक हे अद्यापही आक्रमक पाहायला मिळाले. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. सरकार विरोधात सुद्धा यावेळी घोषणाबाजी आपल्याला पाहायला मिळाली.
नक्की, ज्यावेळी जर बघितलं सरकार शिष्टमंडळ जे आहे ते हाकेशी चर्चा करत असताना त्यांचे समर्थक जे आहे ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सभास्थळी जर पाहिलं गेलं तर समर्थक जे आहे ते सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत होते. सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आली. शिंदेच्या विरोधात जे आहे ते विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. गिरीश महाजन समोर असताना त्यांना विनंती करण्यात आली, जो मराठ्यांना नोंदीत गेले आहे तोपर्यंत त्या बोगस नोंदी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत जे प्रमाणपत्र वाटप केले त्यांच्यावरती कारवाई करण्याची आंदोलनकर्त्यांनी देखील मागणी केलेली आहे. त्यामुळे आता हाक्यांचे समर्थक आज काही फिरल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारचं शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे, तरी देखील काही OBC बांधव जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
नक्कीच विजय, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे. आपण एका नेटवर्कमध्ये यावं अशी मी विनंती आपल्याला करेन.